आज मी नाश्त्यासाठी मस्त खमंग आणि खुसखुशीत दुधी भोपळ्याचे परोठे बनवणार आहे. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही तेही आवडीने हे दुधी भोपळ्याचे परोठे खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्ध भोपळा घेतले आहे. याची साल चाकूच्या साहाय्याने किंवा पिलरने याची साल काढून घेऊयात. तर इथे हे साल काढून झालं की किसणीने आता आपण हे भोपळा चांगलासा किसून घेऊयात. आता या किसलेल्या भोपळ्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे पाणी लवकर सुटतं आणि भोपळ्याचं किस काळं पडत नाही, जसा रंग आहे तसाच राहतो. आता याला 5 मिनिटे आपण बाजूला ठेवूयात. तर इथे हे 5 मिनिटे झालेले आहेत आणि भोपळ्याच्या किसाला चांगलं असं पाणी सुटायला चालू झालेलं आहे. आता हाताने आपण हे दाबून यातलं पाणी काढून टाकूयात. तुम्हाला हवं असेल तर कापडामध्ये बांधून ठेवलं तरीही चालेल, पण त्याला खूप वेळ लागतं आणि अशा प्रकारे हे झटपट होतं. आता हे पाणी टाकून न देता पीठ मळताना आपण याचा वापर करणार आहोत. तर आता आपण स्टफिंग बनवून घेऊया. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. यामध्ये मोहरी, धने, तीळ आणि कारळ थोडंसं जाडसर असं वाटून या तेलामध्ये घातले आहे. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालूयात आणि अर्धा यामध्ये ओवा घालायचा आहे. आता हे यामध्ये किसलेलं भोपळा घालूयात आणि 2 मिनिटे आपण हे भोपळा चांगला असं तेलावर परतून घेऊयात. 2 मिनिटे चांगलं असं परतून झालं की यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूणचं पेस्ट घालूयात. 1 चमचाभर यामध्ये मी हे पेस्ट घातले आहे. आता यामध्ये हळद घालूयात. अर्धा चमचा हळद घातली आहे. आवडीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. धने पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला घालूयात. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये बेसन घालूयात. तर भोपळ्याचं किस 1 वाटी होती, त्यामुळे इथे मी पाव वाटी बेसन घातली आहे. पाव वाटी किंवा 4 चमचे यामध्ये बेसन घालूयात. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवूयात आणि लो फ्लेमवर एक वाफ येऊ देऊयात. तर इथे हे चांगलं असं वाफ आलेली आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड होऊ देऊयात. तोपर्यंत आपण परोठ्यासाठी पीठ मळून घेऊयात. तर इथे मी परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतले आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ. आणि परोठे चांगले असे खस्ता आणि खुसखुशीत होण्यासाठी 2 चमचे बेसन घालूयात. चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात आणि 1 चमचाभर यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीमुळे या परोठ्याला खूप छान असं चव येतो. यामध्ये उरलेला भोपळ्याचा रस घालूयात आणि लागेल तेवढं पाणी घालून याचं आपण पीठ मळून घेऊयात. चपातीला जसे आपण पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी घट्टसर असं पीठ मळून घेतले आहे. आता याचे इक्वल साईजमध्ये गोळे बनवून घेऊयात. जे प्रमाण मी सांगितलेले आहे त्या प्रमाणामध्ये 6 परोठे बनवून होतात. तर इथे हे गोळे बनवून झालेलं आहे आणि स्टफिंग ही पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालूयात. स्टफिंग पूर्णपणे थंड झाल्यावरच यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घालायचं आहे.
तर इथे हे स्टफिंग बनवून झालेलं आहे, पीठ मळूनही झालेलं आहे. तर आता आपण परोठे बनवून घेऊयात. पिठाचा गोळा घेऊयात आणि याला अशा प्रकारे वाटीचा आकार देऊयात. वाटीचा आकार देऊन झालं की यामध्ये स्टफिंग अशा प्रकारे दाबून दाबून भरून घेऊयात. तर इथे मी 2 चमचे स्टफिंग या वाटीमध्ये भरून घेतले आहे. आता या सारण अशा प्रकारे अंगठ्याने दाबून याची कडा एकत्र आणून याची वाटी किंवा पारी बंद करून घेऊया. स्टफिंग बनवून परोठ्याचा उंडा बनवून झाला की याला थोडंसं आता पीठ लावून घेऊयात आणि याला थोडंसं बोटाने अशा प्रकारे थापटून घेऊयात, म्हणजे यातलं सारण कडापर्यंत चांगलं असं पसरलं जाईल. आता आपण हे लाटून घेऊयात. चपातीला जसं लाटतो त्यापेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला हे परोठे लाटून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने एकसारखी अशी लाटून घेऊयात. तर इथे हे परोठे लाटून झालेले आहेत. आता आपण भाजून घेऊयात. कडक तापलेल्या तव्यावर आपल्याला हे परोठा टाकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने थोडंसं भाजून झालं की आता याला आपण एक चमचाभर तूप लावूयात. तुपाऐवजी तेल लावलं तरीही चालेल. तर इथे हे तेल लावून झालेलं आहे. परत एकदा आपण या परोठ्याला पलटवूयात आणि दुसऱ्या बाजूनेही तूप चांगलंसं कडेपर्यंत लावून घेऊयात. तर इथे हे परोठा दोन्ही बाजूने चांगलंसं खरपूस भाजून घेतले आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. गरम गरमच हे परोठे छान लागतात. तर इथे अशा प्रकारे भोपळ्याचे परोठे तयार आहेत. लोणच्यासोबत, चटणीसोबत किंवा असंही खाल्लं हे परोठे खूप छान लागतात. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.